आता सर्व महिलांना मिळणार मोफत पिठाची गिरणी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले बातमी तुमच्या कामाची या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या योजनेबाबत बोलणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मोफत पीठ गिरणी योजना सर्वप्रथम देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सुरू केली होती. यानंतर महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी ही योजना आयोजित केली आहे. मित्रांनो, ज्यामध्ये महाराष्ट्र शासनाकडून राज्यातील सर्व महिलांना पिठाची गिरणी दिली जाणार आहे, ज्यामध्ये पिठाची गिरणी पूर्णपणे मोफत दिली जाईल. या योजनेअंतर्गत सर्व शहरी आणि ग्रामीण महिलांना पिठाची गिरणी दिली जाईल, जेणेकरून या महिलांना पीठ दळण्यासाठी कुठेही जावे लागणार नाही. त्यामुळे या महिलांचे काम आणखीन सोपे होणार आहे. जर तुम्ही देखील महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असाल, तुम्हालाही या योजनेचा लाभ अगदी सहज मिळू शकतो. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला प्रथम या योजनेसाठी अर्ज करावा लागेल. तुम्हाला हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा लागेल. त्यामुळे या योजनेसाठी अर्ज कसा करायचा आणि कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत हे तुम्हाला कळेल. मित्रांनो, मोफत पीठ गिरणी योजनेचा मुख्य उद्देश हा आहे, ज्यात महाराष्ट्र राज्यातील सर्व महिलांना महाराष्ट्र सरकारतर्फे मोफत पिठाची गिरणी दिली जाईल, जेणेकरून महाराष्ट्रातील महिला स्वावलंबी होऊ शकतील. महाराष्ट्र राज्यातील लोकांमध्ये पीठ दळण्याची समस्या पाहून ही योजना महाराष्ट्र सरकार राबवत आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील जनतेला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. मित्रांनो, तुम्ही देखील या योजनेचा लाभ अगदी सहज मिळवू शकाल. या योजनेअंतर्गत महिलांना मोफत पिठाची गिरणी दिली जाणार आहे. या योजनेचा लाभ फक्त महाराष्ट्र राज्यातील महिलाच घेऊ शकतील. या योजनेचा महिलांना मोठा फायदा होणार असल्याने त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहू शकतील. या योजनेतून महिला स्वावलंबी होऊ शकतात. ग्रामीण आणि शहरी भागातील महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतात. या योजनेसाठी पात्र होण्यासाठी तुम्ही महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तसेच या योजनेसाठी पात्र होण्यासाठी तुमचे वय 18 ते 60 वर्षे या दरम्यान असावे. या योजनेत तुमच्या कुटुंबातील कोणतीही व्यक्ती कोणत्याही प्रकारची सरकारी कर्मचारी नसावी. या योजनेत तुमचे वार्षिक उत्पन्न 1,20,000पेक्षा कमी असावे. मोफत पीठ गिरणी योजना 2024 महाराष्ट्र ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणती आहेत ते आता आपण पाहणार आहोत. मित्रांनो, अर्जदाराकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, शिधापत्रिका, वीज बिल, जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, पत्त्याचा पुरावा, bank passbook, mobile number, email ID, passport आकाराचा फोटो असणे आवश्यक आहे. आता आपण पाहूया मोफत पीठ गिरणी योजना 2024 याचा ऑनलाईन अर्ज कसा करायचा. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील जिल्हा परिषद कार्यालयात जावे लागेल. जिल्हा परिषद कार्यालयात गेल्यावर तेथील अधिकाऱ्यांची भेट घ्यायची आहे. अधिकाऱ्याला भेटल्यानंतर तुम्ही अधिकाऱ्याला विचारू शकता की फ्री फ्लोअर मिल योजना आमच्या जिल्ह्यात सुरू आहे का, अशी कोणती योजना चालू असेल तर मला त्यासाठी फॉर्म हवा आहे. फॉर्म घेतल्यानंतर तुम्हाला विचारलेली सर्व माहिती आणि कागदपत्रे देऊन तो फॉर्म तुम्हाला व्यवस्थित भरावा लागेल. फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला तो फॉर्म एकदा नीट वाचावा लागेल आणि त्यानंतर तो फॉर्म जिल्हा अधिकाऱ्यांकडे जमा करावा लागतो आणि अशा प्रकारे तुम्ही लोक मोफत पीठ गिरणी योजनेसाठी अर्ज करू शकता. जर तुम्हाला आमचा व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर तुम्ही बातमी तुमच्या कामाची या चॅनेलला सबस्क्राईब करून सहज कनेक्ट होऊ शकता. आमच्यासोबत तुम्ही ताज्या सरकारी माहिती आणि योजनांची थेट माहिती मिळवू शकता.